नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहीण योजनेची मोठी अपडेट समोर येते. लाडक्या बहीण योजनेचा 12वा हप्ता जूनच्या शेवटच्या हप्त्यामध्ये मिळणार आहे मित्रांनो. हे आताच नुकतंच आदितीताईंनी जाहीर केलेलं आहे काल परवा दिवशी मित्रांनो. तुम्ही ती न्यूज ऐकली असेल मित्रांनो. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी जूनचा हप्ता जाहीर केल्याच्या नंतर आता तुम्ही त्याच्यावर मित्रांनो यूट्यूबला बरेच न्यूज वगैरे त्यांचे व्हिडिओज वगैरे तुम्ही बघितले असतील. काही व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की 2100 रुपये प्लस मोठे गिफ्ट मिळणार आहे. काही व्हिडिओजमध्ये तुम्ही बघितलं असेल की 3000 रुपये प्लस मोठे गिफ्ट मिळणार आहे मित्रांनो. आता हे मोठे गिफ्ट म्हणजे काय भानगड आहे नेमकं मित्रांनो, हे बघा, जसं मी या व्हिडिओ माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जसं सांगत आलेलो मागील व्हिडिओमध्ये की हे जे मोठे गिफ्ट वगैरे काही बोनस वगैरे हे जे तुम्हाला दाखवलं जातं हे फक्त जस्ट त्यांची तुम्ही व्हिडिओ वॉच केली पाहिजे यासाठी दाखवलं जातं. तुम्ही सतर्क व्हा आणि तुम्ही खरी खबर ऐका. लाडके बहीण योजनेचे नेमकी तुम्ही जी अचूक खबर अचूक माहिती तुम्ही मिळवा. मी असं नाही म्हणणार की तुम्ही माझ्या चॅनलवरती बघा, माझ्या चॅनलवरती तुम्हाला सगळं अचूकच मिळणार. मित्रांनो हे बघा, माझ्या चॅनलवरती तुम्हाला मी सगळं जे मला माहिती पडलं मी तुम्हाला ते सगळं सांगत असतो, पण तुम्हाला नेमकं याच्यामध्ये अचूक गोष्टी काय हे कळणं महत्त्वाचं मित्रांनो. तर ऐकून घ्या महत्त्वाचा मुद्दा, लाडकी बहीण योजनेमध्ये जूनमध्ये शेवटचा हप्ता जो आहे मित्रांनो, त्या शेवटच्या हप्त्यामध्ये आपल्या सगळ्या महिलांना, महाराष्ट्रामधल्या सगळ्या महिलांना आपल्या बँक अकाउंटमध्ये लाडकी बहीण योजनेचा बोनस या ठिकाणी मिळणार आहे. बोनस म्हणजेच हप्ता मित्रांनो, बोनस म्हणजे वेगळं काही गिफ्ट वगैरे समजू नका तुम्ही. लाडकी बहीण योजनेचा हप्ता जून महिन्याच्या शेवटच्या या ठिकाणी आठवड्यात पडणार आहे. आता हे मोठे गिफ्टची जे तुम्हाला मी भानगड सांगितली मित्रांनो, हे मोठे गिफ्ट वगैरे असं काही भेटत नसतं. आतापर्यंत कोणत्याच लाडकी बहीण योजनेमध्ये कोणत्याच महिलांना गिफ्ट वगैरे काही भेटलेलं नाही. हा बोनस नुकता होता, संक्रांतीचा वेगळा होता मित्रांनो, तेही मी समजू शकतो. पण बऱ्याच ठिकाणी मित्रांनो या अफवांपासून तुम्ही या ठिकाणी सावधान राहा. मी मागील व्हिडिओमध्ये सुद्धा तुम्हाला हे सांगत आलेलो आहे मित्रांनो. आता वळूया आपल्या मुद्द्याकडे मित्रांनो. हे बघा, लाडकी बहीण योजनेमध्ये 2100 रुपये ज्या ठिकाणी जाहीर केलेला आहे, पण 2100 रुपये हे पक्क सांगता येणार नाही, कारण याच्यामध्ये आतापर्यंत फक्त 1500 रुपये प्रत्येक लाडक्या बहिणींना दर महिन्याला येत होते. आणि याच महिन्यामध्ये 12व्या हप्त्यामध्ये मित्रांनो हे अचानक अमाऊंट वाढण्याचं कारण काय? आता याच्यामध्ये मित्रांनो काही अट तर नवीन आपण वगळली नाही, याच्यामध्ये नवीन अट तर अजून काही ॲड कोणी केली नाही, कारण काही महिला जर वगळल्या मित्रांनो तर ठीक आहे, काही काही महिला वगळल्यामुळं या ठिकाणी ज्या महिला उरलेल्या आहेत, ज्या महिला या ठिकाणी या पात्र लाडकी बहीण योजनेसाठी पात्र आहेत, ज्यांना लाडकी बहीण योजना हप्ता या ठिकाणी कंपल्सरी मिळत आलेला आहे, त्यांना 2100 रुपये या ठिकाणी जाहीर केलं असं मान्य करता येतं. पण मित्रांनो असा नवीन कोणतीही अट या ठिकाणी जाहीर झालेली नाही आहे. आणि नुकतंच आपल्या मुख्यमंत्री साहेबांनी किंवा आदितीताईंनी मित्रांनो दोन्हींनी तुम्ही त्यांच्या भाषणातही ऐकलं असेल मित्रांनो, आणि लाईव्ह अपडेटमध्ये तुम्ही न्यूज चॅनलवरती सुद्धा बघितलं असेल की अशा प्रकारची कोणतीही नवीन अट या ठिकाणी जारी केलेली नाही. त्यामुळे मी ठराविक नाही सांगू शकत की तुम्हाला 2100 रुपये या ठिकाणी मिळतील. आता प्रत्येक महिन्यामध्ये मित्रांनो 1500 रुपये आतापर्यंत आपल्या बहिणीला मिळत आलेले आहेत आणि याही महिन्यामध्ये 1500 रुपये मिळतील हे तर 100% आहे, पण 2100 रुपये ही जी बाब नवीन चालू झालेली आहे मित्रांनो, यावरती मित्रांनो तुम्हाला काही 2-3 मिनिटाचा एक छोटीशी माहिती सांगण्यासाठी मी पुढचा व्हिडिओ या ठिकाणी अपलोड करेन मित्रांनो. त्यावेळीची शक्यतो तुम्ही वाट बघा आणि तोपर्यंत मित्रांनो तुम्ही यूट्यूबवरच्या अफवांपासून सावधान राहा, तुम्ही अचूक माहिती मिळवा लाडकी बहीण योजनेची. राहिला मित्रांनो हप्ते पडण्याचा विषय, तर तुम्हाला जून महिन्याच्या आपल्या शेवटच्या आठवड्यामध्ये हप्ता मिळणार आहे मित्रांनो. आणि येत्या 21 ते 28 तारखेमध्ये महाराष्ट्रातल्या प्रत्येक विभागामध्ये, प्रत्येक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींना हप्ता मिळून जाणार आहे मित्रांनो. आतापर्यंत ज्या लाडक्या बहिणींना मागील हप्ते मिळत नव्हते त्यांनाही सुद्धा ही जून महिन्याचा हप्ता या ठिकाणी मिळून जाणार आहे. चला मित्रांनो, अशाच नवीन प्रकारच्या माहितीमध्ये भेटूया पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला रजा द्या. लवकरच काही नवीन अपडेट मिळाली तर तुमच्यापर्यंत मी सगळ्यात अगोदर आणण्याचा प्रयत्न करेल. चला, धन्यवाद.